Amaravati महानगरपालिकेचे कर्मचारी आपल्या विविध मागण्यांसाठी गुरुवारपासून संपावर गेले. यामुळे महानगरपालिकेतील कामकाज प्रभावित होऊन नागरी सुविधा विस्कळीत होण्याची शक्यता आहे.
Amaravati महानगरपालिकेतील सर्व कार्यरत अधिकारी, कर्मचारी आणि सफाई कामगार तसंच सर्व सेवानिवृत्त कर्मचारी चौदा डिसेंबरपासून संपावर गेले आहेत. दिवाळीपूर्वी देखील संघटनेनं संपाचं हत्यार उपसलं होतं. त्यावेळी आयुक्त देविदास पवार यांनी मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन देत संप मिटवण्यात यश मिळवलं. मात्र त्यांनी शब्द पाळला नाही असा आरोप करत कर्मचारी आता पुन्हा संपावर गेले आहेत.
फक्त आपला इथं दोन तास लागणार ते समजून झाले. तुम्ही बाहेर जायचं नाही, फक्त गेट. होश ना के होश ना के बात तो तुमको नहीं तो तुमको नहीं दिया तो नहीं दिया तो अरे असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही.
महानगरपालिका कर्मचाऱ्याच्या संघटनेचा आज चौदा चौदा तारखेपासून बेमुदत संपाचा पहिला दिवस सुरू झालेला आहे. महानगरपालिकेला वारंवार आम्ही पत्र देऊन पाठपुरावा करून त्यावर थातुरमातुर उत्तरं देऊन आपल्याला वेळ काढू धोरण मनपा प्रशासन करीत आहे आणि महानगरपालिका कर्मचाऱ्यांना नेहमी संप करण्यास वेठीस करत आहे. कारण महानगरपालिका प्रशासन हे अत्यंत महानगर कर्मचाऱ्याच्या बाबतीत कोणतीही गंभीर परिस्थिती गं गंभीरता घेत नाही आहे आणि वेळ काढून धोरण अवलंबत आहे. आणि आम्हाला दिवाळीमध्ये आश्वासन दिलेलं प दिलेलं होतं की महानगरपालिका कर्मचाऱ्यांना आम्ही दिवाळीपूर्व वीस हजार रुपये देऊ आणि पेन्शन लोकांना देण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे त्यांना जो जे लिहून दिलेलं होतं ते त्यांना मोडीत काढलेलं आश्वासन आणि मागच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्याच्यावरही काही त्यांना निदर्शनं दिलेलं नाही, त्यांना निर्देश बी दिले नाही आहे आणि काही कारवाई होत नाही आहे. ते वेळ वेळ जेव्हा आपला संप होते त्यावेळेस त्याला जाग येते, नाहीतर ते कुंभकर्णाची झोप असे घेत असतात महानगर परिषदेचे अधिकारी. त्यामुळे हा संप आमचा जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हा अटळ आमचा संप राहणार आहे. दुसरी गोष्ट, maharashtra शासनाचा राज्य कर्मचाऱ्याचा हा स जुनी पेन्शन योजनेसाठी संप आहे, त्यालाही समर्थन म्हणून आमचा आज चौदा तारीख आम्ही ठरवलेला आहे. त्याच्यामुळे हा संप आज आज त्यांनाही समर्थन आमचं आलं महानगरपालिका संघटनेचं आहे आणि महानगरपालिकाच्या कर्मचारी संघटनेच्या प्रलंबित मागण्यासाठी आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे.